नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 4 डिसेंबर, वार गुरुवार आणि आज आहेत मार्गशीर्ष पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मार्गशीर्ष हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो आणि या मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला एक विशेष महत्त्व दिले जाते, कारण या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी मृग नक्षत्रावर भगवान दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून या मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती ही अगदी आनंदाने, उत्साहाने सगळीकडे साजरी केली जाते. तसेच यंदा 2025मध्ये जी दत्त जयंती आलेली आहे तर त्या दत्त जयंतीला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो सुद्धा निर्माण झालेला आहे, कारण आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. तसेच गुरुवार हा भगवान दत्तांना समर्पित असणारा वार आहे आणि याच दिवशी ही दत्त जयंतीसुद्धा आलेली आहे. तसेच या मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंतीसुद्धा साजरी केली जाते. या दिवशी माता पार्वतीने अन्नपूर्णा मातेचा अवतार घेतला होता आणि म्हणून या दिवशी अन्नपूर्णा जयंतीसुद्धा साजरी केली जाते आणि म्हणून या दत्त जयंतीला सर्वार्थ सिद्धी योग, राजयोग हा देखील निर्माण झालेला आहे. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ आज 4 डिसेंबरला सकाळी 8:37 झालेला आहे आणि समाप्ती 5 डिसेंबरला पहाटे 4:43 होणार आहेत. आणि म्हणून आज 4 डिसेंबरला संपूर्ण दिवसभर ही मार्गशीर्ष पौर्णिमा दत्त जयंती जी आहे तर ती साजरी केली जाणार आहे. या दत्त जयंतीच्या दिवशी व्रत करून दत्तांची मनोभावे पूजा केल्याने दत्ततत्वाचा आपल्याला अधिक जास्त लाभ जो आहे तर तो होत असतो, कारण या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावरती नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते आणि म्हणून या दिवशी दत्तांची मनोभावे पूजा, उपासना, नामजप केल्याने दत्ततत्वाचा आपल्याला अधिक लाभ जो आहे तर तो मिळत असतो आणि सोबतच आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. दत्तगुरूंचं पाठबळ हे आपल्याला प्राप्त होते. दत्त हे कलियुगातील देवता मानले जाते. आपल्या पुराणामध्ये तसेच अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये त्यांचं वर्णन हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा संगम किंवा या तिघांचा संयुक्त अवतार म्हणून केले गेले आहे. या तिन्ही देवतांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त.
दत्तगुरू हे भगवान विष्णूंचाच एक पुनर्जन्म आहे. भगवान दत्त हे भगवान विष्णूंच्या 24 अवतारांपैकी एक अवतार मानला जातो. या दत्त जयंतीच्या दिवशी दैवी शक्ती ही पृथ्वीवरती जास्त प्रमाणात जागृत असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा सांगितल्या जातात आणि या सेवेचं, या उपायाचं आपल्याला या दिवशी दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती, तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू. ही वस्तू घरातून बाहेर फेकल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, शत्रू दूर होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज दत्त जयंतीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30-10 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेला ज्या काही सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जर केला तर या उपायाचं तुम्हाला खूप जास्त पटीने फळ प्राप्त होते. दत्त जयंती हा दिवस आपल्या जीवनातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. जर तुमच्या घरात सतत भांडणे, कलह, मतभेद होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल ज्यांच्यामध्ये सतत वाद होत असेल, घरामध्ये एकोपा नसेल किंवा तुमच्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल किंवा मुलांना सतत बाहेरची नजर दोष लागत असेल, बाहेरची नजर बाधा होत असेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल किंवा घरामध्ये काही नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, तुमच्या घराला कुणी नजरबाधा केलेली असेल, तर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. घरामध्ये पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी ही कोणत्या नि कोणत्या कारणाने घरातून निघून जाते. जिथे आपण 5 रुपये कमवतो तिथे आपले 100 रुपये खर्च होत असतात. आणि म्हणून आज सायंकाळी हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरातली सर्व इडापिडा, नजरबाधा, अडचणी, संकट दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या कुटुंबाची वर्षभर आर्थिक भरभराट होईल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागेल. तर हा उपाय करण्यासाठी सायंकाळी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहेत. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे, कारण हा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा दिवा लावायचा आहे. दत्तांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक छोटासा काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. कपडा जुना असेल, नवीन असेल तरीही चालेल. आणि त्या कपड्यामध्ये आपल्याला थोडंसं खडे मीठ ठेवायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक मीठ तुम्हाला ठेवायचं आहे. यासोबतच आपल्याला 3 अखंड फुलाच्या लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. त्यासोबतच थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा ठेवायची आहेत. पिवळी मोहरी नसेल तर मग तुम्ही काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. आणि यासोबतच आपल्याला एक तुरटीचा खडासुद्धा ठेवायचा आहे. आणि यानंतर या सर्व वस्तू तुम्हाला त्या काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायच्या आहेत. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. ती पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि 108 वेळा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर ही जी पोटली आहे तर ही पोटली आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. घरात लहान मुलं असेल तर मुलांवरून सुद्धा ही पोटली तुम्हाला उतरवून घ्यायची आहेत. खास करून आजारी व्यक्तीवरून सुद्धा उतरवायची आहेत. घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला ही पोटली उतरवून घ्यायची आहेत. यानंतर ही पोटली आपल्या वास्तूमध्ये प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायची आहेत. यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि तशीच तुम्हाला घराच्या बाहेर ती घेऊन जायची आहेत. मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवल्यानंतर ती पोटली पुन्हा तुम्हाला घरामध्ये घ्यायची नाहीत. बाहेर उभं राहून तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला 7 वेळा वरपासून ते खालीपर्यंत ही पोटली उतरवायची आणि उतरवत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त याच मंत्राचा जप करायचा आहे. घरातल्या व्यक्तीवरून उतरवताना सुद्धा याच मंत्राचा जप करायचा आहे.
यानंतर ही पोटली घराच्या बाहेर तुम्हाला घेऊन जायची आहेत आणि घरातून बाहेर अशा ठिकाणी फेकायचे आहेत की जिथे कुणाचा पाय पडणार नाही, कोणी ती पोटली उचलणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला जाऊन फेकून द्यायचे आहेत. आणि जर ती फेकणं तुम्हाला शक्य नसेल, तशी जागा तुमच्या घराच्या आजूबाजूला नसेल तर घराच्या बाहेर तुम्हाला डस्टबिन ठेवायचं आहे. एकदम मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवू नका, थोडंसं बाजूला ठेवायचं आहे आणि त्या डस्टबिनमध्ये तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही टाकून द्यायची आहेत. दुसऱ्या दिवशी हा कचरा तुम्हाला बाहेर फेकून द्यायचा आहे. ही पोटली तुम्ही फेकल्यानंतरनं मागे फिरून बघायचं नाही, कुठे पडली किंवा कुठे टाकली बघायचं नाही, सरळ तुम्हाला घरात यायचं आहे. तुमचे हातपाय स्वच्छ जे आहे तर ते करून जी काही तुमची नित्य कामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला आज दत्त जयंतीला करायचा आहे. हा उपाय सायंकाळी आपल्या घरात केल्याने आपल्या घरात असणारी नकारात्मकता, वाईट नजर, इडापिडा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे देखील मोकळे होतील. तसेच घरामध्ये जे काही क्लेश सुरू होते, जी काही कटकटी सुरू होत्या तर त्यासुद्धा दूर होतील. जर आपल्या घरामध्ये काही अदृश्य शक्ती असेल किंवा काही नकारात्मकता असेल, काही दोष असेल तर तेव्हा आपल्या घरामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण होत असतात. आता वाईट शक्ती किंवा नकारात्मकता ही फक्त बाहेरूनच आपल्या घरामध्ये येते किंवा बाहेरच्या लोकांमुळेच आपल्या घरात दोष लागतात असं नसतं. तर बघा, जेव्हा आपल्या घरामध्ये काही वाद होतात तेव्हा आपल्या तोंडातून अपशब्द जे आहे तर ते बाहेर पडत असतात आणि आपल्या घरामध्ये आपल्यासोबतच वास्तुदेवता सुद्धा राहत असते. जेव्हा आपण वाईट बोलतो तेव्हा वास्तुदेवता ही तथास्तु म्हणत असते आणि जेव्हा आपण चांगलं बोलतो तेव्हा सुद्धा ती तथास्तुच म्हणत असते. आणि जेव्हा वाईट बोलतो तेव्हा आपल्या घरामध्ये दोष निर्माण होत असतात आणि जेव्हा दोष निर्माण होतात तेव्हा आपल्या घरामध्ये अडचण यायला सुरुवात होते. आणि म्हणून बऱ्याच वेळा आपण असं सुद्धा म्हणत असतो बघा की घरामध्ये मी देवांची पूजा अर्चा करते किंवा सर्व काही करते तरीही माझ्या घरामध्ये अडचणी का येतात? तर घरामध्ये पूजा अर्चा करण्यासोबतच आपल्या घरामध्ये आपल्याला सकारात्मक आणि आनंदाचं वातावरणसुद्धा ठेवायचं असतं. घरामध्ये क्लेश होणार नाही किंवा वाईट शब्द हे बोलले जाणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची असते. जेव्हा घरामध्ये सकारात्मक वातावरण असतं तिथेच लक्ष्मी ही येत असते. म्हणून तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आज दत्त जयंतीला अवश्य करा, कारण दत्त जयंती हा आपल्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. म्हणून हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील, तुमच्या घरातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते दूर होतील.
त्याचबरोबर आज दत्त जयंतीला तुम्हाला एका प्रभावी मंत्राचा जप हा आवर्जून करायचा आहे. हा जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे ना, हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचं तुम्ही पठण केलं तर तुम्हाला दत्तगुरूंचे जे पाठबळ आहे तर ते प्राप्त होईल, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तर काय करायचं आहे, सायंकाळी स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत, चांगले कपडे परिधान करायचे आहेत. चांगले म्हणजे कसे, एका ताईंची कमेंट्स होती की स्वच्छ कपडे म्हणजे कसे, स्वच्छ म्हणजे न फाटलेले जे कपडे असतात तर ते परिधान करायचे. काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका, शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे. देवघरासमोर आसन टाकायचं, आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ओम द्रा दत्तात्रयाय नमः, ओम द्रा दत्तात्रयाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा आणि स्वतः तुम्ही चमत्कार बघू शकता. तुमच्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते तुम्हाला जाणवतील. या दत्त जयंतीचं जे काही शुभफळ आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणत्याही इच्छा तुमच्या पूर्ण होत नसतील तर तुम्हाला आज दत्त मंदिरामध्ये चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. एक गुळाचा खडा आणि थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती एका कागदामध्ये बांधून घ्या किंवा एखाद्या वाटीमध्ये ठेवा, द्रोणमध्ये ठेवा आणि ती घेऊन तुम्हाला दत्त मंदिरात जायचं आहे आणि तिथे तुम्हाला दत्त मंदिरामध्ये अर्पण करायची आहेत आणि आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. किंवा बघा, काही मंदिरामध्ये महाप्रसाद सुद्धा बनवला जातो, तर त्या महाप्रसादासाठी सुद्धा तुम्ही चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो दान देऊ शकतात. ते खूप शुभ मानलं जातं. यामुळे काय होतं की आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होऊ लागतात. म्हणून तुम्ही या पद्धतीने दान केलं तरीसुद्धा चालेल. ते शक्य नसेल तर थोडीशी चणा डाळ आणि गूळ हा तुम्ही दत्त मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे. तसेच आज दत्त जयंतीला कुत्र्याला ब्रेड, पोळी किंवा दूध जे आहे तर ते आवर्जून तुम्हाला खाऊ घालायचं आहे. गाईला सुद्धा तुम्हाला चपाती आणि गूळ खाऊ घालायचा आहे, कारण गाय आणि कुत्रा हे दोन्ही दत्तगुरूंचे वाहन मानले जाते आणि गाय ही तर दत्तगुरूंच्या 24 गुरूंपैकी एक मानली जाते. म्हणून तुम्हाला कुत्र्याला, गाईला जे काही शक्य होईल ते आवर्जून तुम्हाला खाऊ घालायचं आहे. तसेच या दिवशी तुम्ही गाईला भिजवलेली चणा डाळ आणि गूळसुद्धा खाऊ घालू शकता. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल आणि त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, तो तुमच्यावर समोरून वार करत आहे, समोर येऊन तुम्हाला त्रास देत आहे, तर असा कोणताही शत्रू किंवा या शत्रूंपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्हाला आज 11 विड्याची पानं घ्यायची आहेत आणि प्रत्येकी पानावर तुम्हाला 5-5 लवंगा ठेवायच्या आहेत.
आणि ही जी पानं आहेत आणि या लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला दत्ताला अर्पण करायच्या आहेत. तुमच्या देवघरामध्ये दत्तांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे हा उपाय तुम्ही करा किंवा मग दत्त मंदिरामध्ये सुद्धा जाऊन तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. 11 चांगली विड्याची पानं घ्यायची आहेत आणि त्या प्रत्येक पानावर तुम्हाला 5-5 लवंगा ठेवून दत्तांना अर्पण करायचे आहेत आणि जो काही शत्रू आहे तर तो शत्रू त्रास, शत्रू दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. त्याचबरोबर सतत तुमचं आर्थिक नुकसान होत असेल, व्यवसायामधून नुकसान होत असेल किंवा घरातून सतत काहीतरी वस्तूंची नासधूस होत असेल किंवा वायफळ पैसा खर्च होत असेल तर तुम्हाला आज दत्तगुरूंना वडाची जी पानं असतात, वडाच्या झाडाच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे आपलं आर्थिक नुकसान जे आहे तर ते कमी होते. तर हा उपाय देखील अत्यंत प्रभावी मानला जातो. तर हे काही छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते आपल्याला आज दत्त जयंतीला आवर्जून करायचे आहेत. जेवढे उपाय तुम्हाला शक्य होईल तेवढे उपाय तुम्ही करू शकता. सर्व उपाय सात्विक आणि प्रभावी आहेत. प्रत्येक उपाय जर तुम्ही केला तर या प्रत्येक उपायाचा शीघ्रफळ तुम्हाला दत्तगुरूंच्या कृपेने प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.